नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे 6:30 वाजले आणि आपण आत्ताशी निघालोय. आज थोडा उशीर झाला, पण काही हरकत नाही. काल पाऊस व्हायला होता, थोडं वातावरण बी वल्लं आहे, त्यामुळे थोडं उशिराच निघालो. रस्ता एकदम मस्त लागलाय, दोन्ही बाजूनी झाडे आणि डांबरी रस्ता, वाहतूक नाही सकाळची, त्यामुळे बरं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. हे निकोरा गाव, इथे सुद्धा आश्रम आहे कुठंतरी. आता आपण काही माहिती नाही घेते त्याची. आत्ताच निघालोय. जवळजवळ गाव आहे एकदम, 2-2 किलोमीटरवर. शुक्ल तीर्थपासून 2-3 आश्रम लागतं जवळजवळ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. वानर सेना येऊन बसली घरांवर, भरपूर प्रमाणात आहे. पक्षी पण आहे. सकाळी सकाळी भरपूर घरांवर वानर सेना आलेली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. निकोरा इथून थोडं पुढं आलं की निकोरा गावातच मंदिर आहे, ध्यानधाम. ध्यानधाम. दिल्लीला जसं लोटस टेम्पल आहे, तसंच इथे पण लोटस टेम्पल सारखंच ध्यान मंदिर आहे, ध्यानधाम. नर्मदे हर. रस्ता सुंदरच आहे, सकाळी एकदम मस्त आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. 1008 महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी मनीषानंद आश्रम, अंगारेश्वर या बाजूला आहे. आपण काही जात नाही, आत्ताच निघालो. नर्मदे हर, नर्मदे हर. अंगारेश्वरचे थोडं पुढं आलं 1 किलोमीटर, इथं परिक्रमावासींसाठी आश्रम आहे, राहण्याची व्यवस्था आहे इथे. परिसर आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. क्या नाम है महाराज आपका? विक्रम, विक्रम राज. हे भेटले आपल्याला रस्त्यात आणि यांनी गरम गरम परोठे दिले आपल्याला बालभोग करण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. ते बाबाजींनी गरम गरम परोठे दिले आणि म्हटलं जास्ती वेळ दवडायच्या आधी संपून टाकू त्याला. नर्मदे हर, नर्मदे हर. हे जनोर गावाला आहे. नर्मदे हर. परत आपल्या आवडीचे रस्ते लागले. छोटा रस्ता, दोन्ही बाजूने शेती, वाडी आणि मग याच्या तटावर जाण्याचं योग येईल असं वाटायला लागलंय हळूहळू. बघू आता पुढं काय होतंय. तटावर जातोय की थोडंसं जवळून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
किधर गए बाबूजी?
तर आपण नांदगावात पोहोचलो.
आधा उधर गया, आधा उधर गया, उधर से शॉर्टकट पर.
नर्मदे हर. आम्ही नांदगावात होतो. नांदगावामधून आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललो होतो. लांबचा रस्ता होता. आपल्याबरोबर जी दिंडी चालत होती नर्मदा नंदजी महाराजांची, ती त्या रस्त्याने गेली. पण हे बाबाजींनी आम्हाला सांगितलं की छोटा रस्ता आहे, पण तुम्ही शॉर्टकटने झाला आणि परिक्रमा मार्गच्या. पण पाऊस पडल्यामुळे आम्ही जात नव्हतो. यांनी फार आज चांगलं मार्गदर्शन केलं. बहुत अच्छा मार्गदर्शन किया आपने हमें और छोटे रास्ते से भेजा.
अभी एक घंटे में तो आप मेन रोड पे चले जाओगे यहाँ से.
नर्मदे हर.
ये रास्ता सीधा है महात्मा जी.
हा.
ये देखा था ना वो मंदिर?
नर्मदे हर. नांदगावातील सद्गुरू कबीर आश्रम, माँ नर्मदा परिक्रमावासियों के लिए अन्न क्षेत्र, सद्गुरू कबीर धर्मदास सेवाश्रम. नर्मदे हर.
आ जाओ, आ जाओ, नर्मदे हर.
नर्मदे हर.
इधर से ये.
नर्मदे हर. नर्मदे हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त यांचा आश्रम आहे इथे. आणि आज सांगितलं आम्हाला की आपल्या नाशिक जवळील सायखेडा येथील आश्रम आहे. आता आपण इतक्याच चागर. नर्मदे हर महाराज. आणि शेजारून मग याच्या तटाने रस्ता आहे आपल्याला जाण्यासाठी. नर्मदे हर.
नर्मदे हर. मैयाचं लांबून दर्शन झालंय आपल्याला आणि एकदम भारी वाटायला लागलं. <laughs> आणि रस्ता रस्ता पण चांगला आहे, पगदंडी मार्ग आहे थोडासा. महाराज लोक चालले पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर. मोठा रस्ता असला की बोर्ड नसतात, पण छोटा रस्ता लागला, पगदंडी रस्ता, की जागजागी बोर्ड दिसायला लागतात. हीच खासियत आहे परिक्रमा मार्गाची. तुम्ही छोट्या रस्त्याने जरी गेला तरी चुकणार नाही आणि चुकला तरी गावातले लोक तुम्हाला बरोबरच्या रस्त्यावर आणून सोडतील. एवढी मैयाची साथ आहे परिक्रमावासींसाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. समोज गावात आलोय आपण. आता तिथून जायचंय देलवाडा. इथे बोर्ड लागलाय म्हणजे रस्ता बरोबर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता मोठा रस्ता लागलाय आपल्याला. नारेश्वर जायचं आपल्याला आता. परिक्रमावासी थोडा आराम करताय. नर्मदे हर, नर्मदे हर महाराज. रामदूत अन्न क्षेत्र, मुक्काम पोस्ट ओच, तालुका करजन, जिल्हा वडोदरा. अभी यहाँ से वडोदरा जिला चालू हुआ क्या? इधर लिखा है वडोदरा जिल्हा. इथे आश्रम आहे. हे बाबाजींनी आपलं स्वागत केलं. नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाने खूप प्रेमाने आम्हाला बालभोग आणलाय, सर्वांना देत आहे. बाबाजी को तो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण हे रामदूत अन्न क्षेत्र इथं थांबलो होतो. इथं एक मैया आहे, आपण ते बघितलं तर छोटासा आश्रम आहे अगदी, पण त्यांचा जो भाव आहे तो मनाला लागणार आहे. हे त्यांचं दुकान आहे आणि या दुकानावरच त्यांचं उदरनिर्वाह चालतो. हे महाराज आहे त्यांचे, हे प्रेमाने बोलावतात सगळ्यांना. आणि हे घर आहे छोटंसं आणि शेजारी आश्रम बनवलंय, पण संध्याकाळी ते लोकांना जेवण देतात.
दिवसा शक्य नाही होत. मग ज्यांना आर्थिक मदत करायची असेल ते करू शकता इथे. तुम्हाला कोड नंबर टाकतोच आहे, बारकोड टाकतो, त्या नंबरवर सर्वांनी ज्यांना जेवढं शक्य आहे त्यांनी मदत करू शकता यांना. मग याचा मस्त तसवीर आहे इथे, फोटो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बहुत महाराष्ट्र बहुत आता है, बहुत आनंद होता है वो लोग.
हाँ, ये दोनों, हाँ देखो, ये इसका मुंह.
ये शनि भगवान मिले.
देखो भगवान.
शनि भगवान मिले. जब यहाँ पे क्या रहता है वो?
ये वो जगह में, हाँ, मेला आते साल पांचवा महीना में.
अगले साल पांचवें महीने में, पांचवें महीने में इधर मेला भरता है.
एक महीना.
और जो मैया के पात्र में ये शिवलिंग मिलता है, कुछ भी मिल सकता है ऐसा.
नंदी
जिसके नसीब में होगा उसको ही मिलता है, हर एक के नसीब में नहीं होता है. हाँ, ये रेत का बनता है. नर्मदे हर, नर्मदे हर. थोडासा पाऊस आला होता म्हणून आपण या पंपात थांबलो. ये महाराज है, इन्होंने अपने को बैठने के लिए जगह दिया, बहुत सा कार्य किया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नारेश्वरच्या आधी आश्रम लागतं, गिरनारी आश्रम, मनोकामना सिद्ध हनुमान मंदिर, राम दरबार. इकडे हा आश्रम आहे, तर थांबायचं असेल तर थांबू शकता. नर्मदे हर, नर्मदे हर. आपल्याला जायचं आहे नारेश्वर, आपण निघालोय पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर. नारेश्वर मंदिर येथे आलोय दर्शनासाठी. भोलेनाथ दर्शन कर. नम पार्वती पते, हर हर महादेव, ओम नम शिवाय. नर्मदे हर. नारेश्वर महादेव यांचं इथं काहीतरी लिहिलंय, आपल्याला काही वाचता नाही येते. कोणाला समजलं तर आम्हालाही सांगा, कोणी गुजराती बंधू असतील तर. नर्मदे हर, नर्मदे हर. सुंदर असा मठ बनवलेला आहे नारेश्वर महादेव मंदिर येथे. श्रीरंग अवधूत महाराज यांची प्रतिमा लावलेली आहे वरती.
नर्मदे हर, नर्मदे हर. रंग अवधूत महाराज यांचं मंदिर आहे, मध्ये जाऊन बघू आपण. नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. अतिशय सुंदर मंदिर, आखीव रेखीव. तर दत्तगुरूंचे स्थान आहे. भक्त सगळे बसलेले. नर्मदे हर. आपण अचानक आंब्याच्या बागात कसं आलो असं तुम्हाला वाटलं असं. सगळे आंब्याची बाग आहे आणि इथे छोटंसं फार्म हाऊस आहे. ते महाराजांनी चहा पिण्यासाठी आग्रह केला. या मैया आहे आणि हा समोर रस्ता आहे. आपण याच्यावरून चाललो होतो रस्त्यावरून, महाराजांनी आवाज दिला, चाय पाणी लेके जाओ. थांबलो. नर्मदे हर, नर्मदे हर. मारावाला श्रीरंग अवधूतवाडी या बाबांनी आपल्याला आवाज दिला होता. त्या मैया बसेल होत्या मगाशी बघितलं आपण. महाराज जी, नाम बताइए आपका. नर्मदे हर, नर्मदे हर.
મારું નામ વાલજીભાઈ ગોટે.
वालजीभाई गोटे.
વડિયા પાલીતાણા, ભાવનગર જિલ્લો અને રહેવાનું સુરત. અને પરિક્રમાના સમયમાં અમે અહીંયા મોજ ઉઠાવવા આવીએ છીએ.
हे असं म्हणताय की सुरतला राहता आणि इथं फक्त परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी अगोदर त्यांनी जागा घेतली आणि परिक्रमा जोवर चालू असती त्यावेळेस ते फक्त इथं येऊन राहता.
હા હા
राहता म्हणजे आता चालले ते परत, त्यांचं घर आहे इकडे जवळच. आता आम्ही शेवटचे. चहा बिस्किट डबा भरलेला असतो कायम. चहा प्रसादी झाली आणि आता निघतोय. हे महाराज पण भेटले आपल्याला दोन तीन वेळेस. नर्मदे हर.
बाबा खूप छान चालते. आपले नाशिकचे दोघे बाबा पुढे पुढे, आम्हाला पाठी पाठी ठेवते.
आणि यांचं विशेष म्हणजे 7 ते 8 भाषा यांना अवगत आहे. मागाशी गुजरातीत जे लिहिलेलं होतं ते यांनी आम्हाला समजून सांगितलं. आता तुम्हाला नंतर सांगू आपण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तपोवन धाम आश्रम. आणि आपल्याला जायचं आहे पुढे, अजून वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण पुढच्या आश्रमात थांबतोय. 2-3 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. दरोली गाव आहे, बकुल आश्रम.
असा आश्रम आहे त्यांची. तिकडे पण सोय आहे, पण माणसं जास्ती आहे, त्याच्यामुळे आपण इथल्या आश्रमात झोपायची व्यवस्था केली आहे आपली. नर्मदे हर. नाथ नारायण वासुदेव. नर्मदे हर. या सर्व मैया आहे, यांनी अगदी प्रेमाने स्वयंपाक बनवला आणि या बाबाजींनी आग्रह करू करू वाढला आम्हाला आणि कमीत कमी 80 महाराज जेवण करून गेले आणि त्याच्यानंतर सगळेजण पंगत करून बसले. नर्मदे हर.